पत्रकारितेतून लोकसेवाकडे जनतेसाठी प्रामाणिक वाटचाल करणारे प्रभाग क्रमांक 4 मधील भाजपाचे इच्छुक उमेदवार भूषण चंद्रकांत महाले यांनी आपल्या प्रभाग क्रमांक 4 पासून मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. यांनी आज तलाठी कॉलनी परिसरामध्ये श्री शंकर महाराजांच्या पिंडीचे दर्शन घेत या परिसरातून सुरुवात केली आहे. पत्रकारितेमध्ये अनेक वर्ष काम करीत प्रभागातील जनतेची सेवा वारंवार कोणत्या ना कोणत्या माध्यमातून भूषण महाले हे करीत होते. प्रभागातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी आता राजकारणात पाऊल ठेवत प्रभाग क्रमांक 4 मधून उमेदवारी करणार असल्याचे त्यांनी मतदारांच्या उपस्थितीत सांगितले. यावेळी रुपेश खंडारे, मंगेश सोनवणे, लखन डोलनार, सोनू मोरे, संदीप देसले, शंकर राजपूत, सोनू शर्मा, गणेश गुंजाळ, जनार्दन खोडे तसेच प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिक व भूषण महाले मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
प्रवर्गामधून निवडणूक लढवतोय. क नंबरची ती जागा आहे. मी गेल्या 42 वर्षापासून या भागामध्ये राहतो. आपला भाग हा सर्व हळूहळू आता विकसित होतो. ॲक्च्युली हा भाग खूप लवकर विकसित झाला पाहिजे होता, कारण ही सगळ्यात जुनी कॉलनी आहे. ही कॉलनी असेल, हळूहळू शिवनगर झालं, लामखेडे मळा तितका जुना आहे, तारवाला नगरही तेवढाच जुना आहे, फुलेनगर सारखी सगळ्यात मोठी आपल्याकडची वसाहत आहे ती पण जुनी आहे. असा एक नाही, सगळाच मोठा परिसर आहे. तिकडे समर्थनगर नामको कॅन्सर हॉस्पिटलच्या मागचा भाग आहे, महालक्ष्मी टॉकीजच्या मागचा भाग आहे, आपली श्रीराम विद्यालय, वाघाडी, हा सगळा भाग आपल्या प्रभागामध्ये येतो. तसं बघितलं तर आपला प्रभाग अत्यंत त्याची रचना विचित्र आहे, त्यामुळे त्याचा सर्वांगीण विकास कधी झाला नाही, कारण एक कोपरा एका बाजूला, एक कोपरा एका बाजूला, त्यामुळे नगरसेवकांनाही तिथे पोहोचणं अवघड होतं. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर कधी प्रतिनिधित्व करायचं असेल, म्हणजे माझं प्रतिनिधित्व म्हणजे तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व आहे, आणि जर ते आपल्याला करायचं असेल तर आपल्याला अभ्यासू माणूस पाहिजे, कारण की नगरसेवक झाल्यानंतर त्याचे 4 वर्ष शिकण्यात जाता, 5व्या वर्षी त्याची निवडणूक लागते. माझं असं आहे की मी गेल्या 22 वर्षापासून पत्रकारिता करतोय, त्यातले 15 वर्ष 12 वर्ष मी महापालिका आणि महत्त्वाच्या याचे रिपोर्टिंग केलेले. त्याच्यामुळे महापालिकेत कुठली फाईल कशी तयार होते आणि तिचा एंड कसा होतो, ती कशी मंजूर करून घेतली जाते हे मी डोळ्याने बघतो. अशा अनेक गोष्टी आहेत की जे मी नगरसेवक नसताना केले. आमच्या कॉलनीमध्ये आपले आदरणीय आपले लाडके आमदार राहुल भाऊ डिकले यांच्यामध्ये मदतीने आम्ही CCTV कॅमेरे लावले, आपले पेवर ब्लॉक टाकलेत, रस्त्यांचे काम आत्ताच आपल्याकडे झालेले आहेत. तर अनेक या सगळ्या गोष्टी. आता तुम्हाला एक गंमत सांगतो मी, आपल्याला काहीच कळत नाही की काय चाललंय. आपल्याला वाटतं फक्त एक डांबराचा रस्ता झालेला आहे, डांबर पडलं चकाकलं का आपल्याला वाटतं रस्ता चांगला झाला, पण त्याला 50 mmचा थर किमान पाहिजे. आमच्या कॉलनीत 25 mmचा थर टाकला होता, मी ते कामं थांबवून टाकली की मला 50 mmचा थर द्या, कारण की तुम्ही आत्ता काम करून जाल, 10 वर्ष आम्हाला रस्ता टिकवायचा आहे.
त्याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी अभ्यासू व्यक्ती द्यायचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस मी 2 महिन्यापासून थोडी चाचपणी सुरू केली, त्यावेळेस सगळ्या लोकांनी मला सांगितलं की तू उभा राहा, आम्ही तुझ्या पाठीशी, तुझी उमेदवारी म्हणजे आमची उमेदवारी आहे. असं जेव्हा मला पाठबळ मिळायला लागलं त्यावेळेस मी हळूहळू चाचपणी सुरू केली. अलीकडे समर्थनगर जो नामको कॅन्सर हॉस्पिटल मागचा भाग आहे, इथे आमचे काही मित्र आलेले आहेत, त्यांना माहिती आहे किंवा त्या लोकांनाही तुम्ही विचारू शकता. त्यांचे रस्ते 2 वर्षापासून मंजूर होते पण वर्क ऑर्डर होत नव्हती. ज्यावेळेस मी तिथे दिवाळीमध्ये गेलो आणि मला कळालं की यांचे रस्त्यांचे कामं अटकलेले आहेत, मी महापालिकेत फोन केला, आपले आदरणीय आमदार राहुल भाऊ ढिकलेंना फोन केला. राहुल भाऊंनी तात्काळ महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पाठवलं. ते अधिकारी मला ओळखत होते, मी त्यांना घेऊन गेलो त्या ठिकाणी. आणि घेऊन गेल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की 15 नोव्हेंबरपर्यंत तुमची वर्क ऑर्डर होईल आणि रस्त्याचं काम चालू होईल. तुम्हाला सांगतो, आनंदाची गोष्ट म्हणजे 7-9 नोव्हेंबरला आम्ही तिथे उद्घाटन घेतलं ना, आता तिथे काम सुरू झालेलं आहे. त्या लोकांनी मला सांगितलं की जर तुम्ही आमचे रस्ते केले तर आम्ही एक गट्टा मतदान तुम्ही जिथून ज्या पक्षाकडून उभे राहाल तिथून आम्ही तुम्हाला देऊ. सांगायचं तात्पर्य असं आहे की जर तुमची इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी होत्या आणि तुमचा अभ्यास हवा. योगायोगाने मला माहीत नव्हतं, अजूनही मला माहिती नाही पुढचा प्रवास काय काय नाही, कारण राजकारण हे प्रत्येक स्टेपवर बदलत जातं. त्यामुळे मी आता जनसेवेसाठी उतरलेलो आहे. हे काही इलेक्शन किंवा नगरसेवक नाही, आता ही लोकांच्या सेवेसाठी उतरलेलो आहे. यापूर्वी 22 वर्ष वेगळ्या माध्यमामधून, पत्रकारितेच्या माध्यमातून लोकांची सेवा केली. आता या माध्यमातून लोकांची मी सेवा करण्याचा निर्णय घेतलाय. तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीशी उभं राहावं, कारण की ही प्रचंड मोठी निवडणूक आहे. आपल्याला 45,000 मतदारांपर्यंत जायचंय. तर माझी उमेदवारी ही जर आपण सगळ्यांची उमेदवारी असं समजून जर प्रत्येकाला सांगितलं, कारण मला बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचता येणार नाही, पण आपले नातलग, आपले मित्र परिवार, आपले जे जे कोणी परिचित आहे त्यांना जाऊन तुम्ही सांगितलं की भूषण महाले म्हणजे स्वतः मीच उमेदवार आहे, असं करून जर तुम्ही मला लोकांपर्यंत पोहोचवलं तर मी निश्चित सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि चांगल्या मतांनी मी निवडून येईल. आणि त्यानंतर तुम्ही मला सांगा, माझा कान पकडून मला घेऊन चला, मी तुमचं काम नाही केलं तर मग मात्र मीच पत्रकार आहे, मीच सांगेल माझा व्हिडिओ टाका.
Amar Solanke, B7 News, Nashik.